विभागाची आणखी एक तगडी लढत आली.
माती आखाडा क्रमांक एक वर सरपंच म्हणून विनायक पाटील सर, साईड पंच म्हणून
हॅलो.
कुणाल माधवे सर,
माती आखाडा दोन वर चॅलेंज आलं होतं. Zero decision red four challenge loss against one.
आखाडा प्रमुख म्हणून Keshav Botre sir आणि आखाडा नियंत्रक सतीश मेत्रे सर.
हॅलो, मॅट क्रमांक एक वरती शहाऐंशी किलो सेमी फायनल इम्रान पठाण छत्रपती संभाजीनगर लाल कास्टूमध्ये या, अनिकेत माडवी कल्याण ब्ल्यू कास्टूमध्ये या. मॅट क्रमांक एक वरती शहाऐंशी किलो सेमी फायनल.
सत्तानवे किलो के पहलवान सेकंड राउंड के लिए तैयार रहे.
दुसरी सेमीफायनल
सत्तानवे किलो के पहलवान सेकंड राउंड के लिए तैयार रहे.
हर्ष हर्षवर्धन पठाळे अहिल्यानगर लाल कास्टूमध्ये या.
नागनाथ मारुति शिंदे सोलापुर शहर लाल पट्टी, किरण सतीश मिसाळ मुंबई पश्चिम उपनगर नीली पट्टी, ये पहलवान तैयार रहे.
मंतुजीर सरनोबत धाराशिव निळा कास्टूम.
मैट क्रमांक अखाड़ा क्रमांक दो माटी विभाग. चालू कुश्ती के पश्चात चंद्रहार नरळे पुणे जिल्हा लाल पट्टी, सौरभ काकड़े बीड़ नीली पट्टी, ये पहलवान तैयार रहे. छियासी किलो.
माती आखाडा क्रमांक एक वर संपलेल्या कुस्तीमध्ये कौतुक ढापळे कोल्हापूर जिल्हा विजयी.
सेमी फायनलची कुस्ती मॅट क्रमांक एक वरती होणार आहे. शहाऐंशी kilo semi final Imran Pathan Chhatrapati Sambhajinagar लाल कास्टूमध्ये या, अनिकेत मांडवी कल्याण निळ्या कास्टूमध्ये या.
सत्त्याण्णव किलो फिरोज शेख लातूर लालफेत आणि राहुल काळे वर्धा निळफेत. चला माती आखाडा क्रमांक एक वर. अजय राजमाने सोलापूर लालपेठ आणि दत्तात्रय खोत सांगली निळपेठ तयार राहायचा आहे.
Firoz Shaikh Latur first call.
सत्तानवे किलो के पहलवान, सत्तानवे किलो सत्तानवे केजी सेकंड राउंड, अखाड़ा क्रमांक दो माती विभाग, नागनाथ मारुति शिंदे सोलापुर लाल पट्टी, किरण सतीश मिसाळ मुंबई उपनगर पश्चिम नीली पट्टी, ये पहलवान तैयार रहे। सत्तानवे किलो के सेकंड राउंड के लिए नागनाथ मारुति शिंदे सोलापुर शहर लाल पट्टी, किरण सतीश मिसाळ मुंबई उपनगर नीली पट्टी, ये पहलवान तैयार रहे।
Firoz Shaikh Latur लालफीत,
Imran Pathan Chhatrapati Sambhajinagar लाल कास्टूम पहिला पुकार. अनिकेत मांडवी कल्याण ब्ल्यू कास्टूम पहिला पुकार.
राहुल काळे वर्धा निळेफीत.
शहाऐंशी किलो सेमी फायनल मॅट क्रमांक एक वरती.
डॉक्टर मेडिकल ऑफिसर अखाड़ा क्रमांक दो माती विभाग, यहां पर आइए आप.
राहुल काळे वर्धा निळेफीत चला. फिरोज शेख लातूर आला ना? फिरोज शेख वरात करा.
हाँ,
राहुल काळे वर्धा,
सरपंच म्हणून संभाजी पवार सर, साईड पंच अमोल फितवे सर आणि
समाप्त कुश्ती में बिरदेव बनसोडे सोलापुर ये पहलवान विजयी.
सात शून्य.
आखाडा प्रमुख म्हणून धनंजय महाडिक सांगली, कंट्रोलर म्हणून मंगेश डोंगरे सर छत्रपती संभाजीनगर.
मॅट क्रमांक दोन वर स्कोर आहे सात शून्य.
फिरोज शेख लातूर लालपीत आणि राहुल काळे वर्धा निळेपीत अशी माती आखाडा क्रमांक एक वर
सर पवार सर याच्या.
चंद्रहार नरळे पुणे जिल्हा लाल पट्टी,
सत्त्याण्णव किलो वजन गटातली कुस्ती लागली.
सौरभ काकड़े बीड नीली पट्टी.
सरपंच म्हणून Vinayak Patil sir Sangli,
Kokare sir.
Side पंच म्हणून
अखाड़ा क्रमांक दो माती विभाग, चालू कुश्ती के पश्चात सत्तानवे किलो के पहलवान सेकंड राउंड के लिए तैयार रहे। नागनाथ मारुति शिंदे सोलापुर शहर लाल पट्टी, किरण सतीश मिसाळ मुंबई उपनगर पश्चिम
कुणाल माधवे सर आणि आखाडा प्रमुख केशव बोत्रे सर आणि आखाडा नियंत्रक
नीली पट्टी, ये पहलवान तैयार रहे. सत्तानवे किलो.
संपलेल्या कुस्तीमध्ये शंकर बंडगर सोलापूर विजयी फायनलला पोहोचले.
सतीश म्हात्रे सर.
सत्तानवे किलो के पहलवान सेकंड राउंड के लिए तैयार रहिए.
डॉक्टर डॉक्टर आरोग्य विभाग मॅट क्रमांक एक वरती या.
नागनाथ मारुति शिंदे सोलापुर शहर लाल पट्टी, किरण सतीश मिसाळ मुंबई उपनगर पश्चिम नीली पट्टी, ये पहलवान तैयार रहे.
डॉक्टर टीम.
चालू कुश्ती के पश्चात आपकी कुश्ती लगे लगेगी यहाँ पर. सत्तानवे किलो सेकंड राउंड सत्तानवे केजी.